चल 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 चल. हुशार आहे कान बघा. चल <laughs> चल. ती मम्मीच नाही तुझी ओरडत, ती दुसरी ओरडते. चांगले जाऊ आपण खेळायला. चल ये ये ये, चल यो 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 ये. चल, पाय मोकळे होतील जरा. चल चल. चतुर चतुर नाव ठेवलं बापन ते. चल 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 चल. चला चला चला, वर जायचं, वर जायचं आपण. चला ये ये, थोडा वेळ जाऊया मग. तुझे पहिला पाय पाय मोकळे होतील. चला चला चल चल, पाच पाच चला. मम्मी ओरडत ते. चलो चलो, वर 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 वर, इकडे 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 इकडे. घराक आपल्या घराक घराक जायचं. चल चल, मम्मीच ओरडते, लवकर चल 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 चला. शाबाश, गुड बॉय. हाय हाय मम्मा, हाय. याऊ ये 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 ये. <laughs> कसं दिसतंय बघा इकडे. मम्मी ये, तुझं तोंड वेगळाच आहे. मम्मीचा आवाज घेतोय, मम्मीचा आवाज घेतोय. जंपी नाही, जंप नाही करायची. ये यो ये यो यो. यो चले. हुशार आहे कान बघा. जायचा <laughs> त्याला हा चल, मोकळी करा आणली पाय. चला, इकडं नाही, इकडं इकडं चल. बांधाच्या खाली जाशील. इकडे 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 चल चल. <laughs> जायचं, चला जायचा. बघा कसं उड्या मारतोय. <laughs> हा शाबाश, गुड बॉय. <laughs> हाय हाय मम्मा, हाय. हो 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 हो.
हा आतमध्ये किती हुशार आहे बघा तो, कोंडीतनं चालत आला आईशी सोबत. चा आतमध्ये आतमध्ये तू अम्मा. हो हो, आणलाय आणलाय. मम्मीचा जीव खालीवर झाला. चल आईस ते आईस बघा कशी आईस भूम करते ते. हाय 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 हाय. हा का घाबरतोय मुरे? तुला काय झालाय? चपाटा पाहिजे? पाहिजे चपाटा? उड्या मारतो डायरेक्ट. का घाबरायला पाहिजे एवढा? ये वा वा <laughs> हुशार आहे तो. ही लक्ष्मी माझी. सर्वांना हा हा सर्वांना प्रश्न पडला होता कधी विनर कधी विनर. व्यायलेली ती. आणि हा तिचा एकदम क्यूट क्यूट वासरू कसा गोंडस आहे बघा. त्याचं नाव आहे चतुर. पप्पांनी नाव ठेवली नाही ऑलरेडी. चतुर, तुला काय आवश्यकता का? हे लय लोभी काय दोघी. हो बघ काय करतेस, चाटते बघ कशी. यो <laughs> चतुर्या, हो चतुर्या हुशार आहे, लय हुशार आहे. हा मग आनंद झाला, 2 दिवस आलो पण लय भारी वाटलं. लक्ष्मा ये अय, तिथं काय लागला? ये ये ये. कोण नाही, हुशार आहेत दोघीच येतात त्या, बाकी सगळे राहतात वरती, त्यामुळे तुम्हाला दाखवता येत नाहीत, कोण येत नाही वाटत. मग काय अजून काढतेस? हां तो वर थांबला नाही, आयशीचा आवाज आला ना, आला पटकन. किती मस्त वातावरण पहा. संध्याकाळचे येता ऑलमोस्ट वाजलेत 4:30. हां अजून काय राहिलं मग? काय हे बघ सगळी भेटली, टिबडा बिबडा कारली तेरा पण घेतलेलं.
ते धुवा वाट करणं वाटणे दिसते याला रात्री बांधू.
<laughs> चला वाडा किती भारी दिसतो बघायचा आहे. हा पा हा वातावरण. जरा लक्ष्मीची कहाणी सांगतो तुम्हाला. लक्ष्मी कशी व्यायली. लक्ष्मीवर गुरांच्यात राहत होती, म्हणजे ती खाली येत नव्हती. गुरु जशी राहतात आता वरती तशीच वरती राहते होती. तिने आता काय केलं, तशी ती व्यायली रानात. पप्पा आम्ही मध्ये आणायला बघायला गेलो होतो, त्यावेळेस नव्हती व्यायली, म्हणजे तेवढी चांगली वटी नव्हती केलं. पण काय आला, रानातच व्यायली, वासरू तिच्यासोबतच वार पण पडून गेली आणि स्वतः वासराला घेऊन परत माघारी आली खाली वाड्यात. एकंदरीत काय सांगायचं तुम्हाला हेतून की ही आमची जी गुरं आहेत ते कोणी स्पेसिफिक पर्सननी डिलिव्हरी करायची गरज नाही आहे त्यांची, की वासरू ओढून काढायची गरज नाही आहे. आमची गुरं जी आहेत ती पहिल्यापासून रांगडीच आहेत, रानटीच आहेत, त्यामुळं डिलिव्हरी रानात झाली आहेत आणि गाई डायरेक्ट वासरासोबत घेऊन येतात. पहिल्यापासून हेच चालत आले. आम्ही आमच्यापर्यंत त्यांच्यावर लक्ष ठेवतो.